नमस्कार, मी Ashutosh Tilak आणि आर्थिक क्षितिजच्या या नव्या भागामध्ये बऱ्याच दिवसांनी तुमचं स्वागत. आणि मी रेकॉर्ड करतो आहे तो दिवस आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस. नवीन आर्थिक वर्ष लागतं आहे. थोड्याफार प्रमाणावर या नवीन आर्थिक वर्षाचा आढावा घ्यायला, पुढच्या आर्थिक वर्षामध्ये साधारण काय एक्सपेक्ट करायला, मी कशावर नजर ठेवतो आहे, नेमकं काय घडणार आहे, नेमकं काय हायलाइट्स आहेत, या एकूणच सगळ्या गोष्टींकडे या एका थोड्याशा छोट्या एका छोटेखानी पॉडकास्टकडे या पुढच्या साधारणतः एक वर्षामध्ये काय घडणार आहे, काय गोष्टी असू शकतात याच्याकडे आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट, अमेरिकेच्या म्हणजे आपल्या भारतातल्या आर्थिक वर्षाच्या कॅल्क्युलेशननुसार आत्ता आपण क्यू फोरमध्ये असलो तरी अमेरिकेच्या आर्थिक वर्षाच्या दृष्टिकोनातून त्यांचा क्यू वन झालेला आहे, क्यू वन त्यांचा संपायला आलेला आहे. आणि त्यांच्याकडे फेडरल रिझर्व्हचे चेअरमन जेरोम काका पॉवेल, जेपो आपल्या सगळ्यांचे लाडके, हे याच्यावर बसून आहेत रेटच्या डिसिजनवर. आणि खरं तर दोन हजार चोवीसमध्ये सुरुवात करण्याच्या आधी अनेकांचा असा अंदाज होता की जानेवारीपासूनच सुरुवात झालेली आहे, धाड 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 रेट खालती येतील. काहीही घडलं नाही. म्हणजे आर्थिक वर्षाचे पहिले नव्वद दिवस तर चालले गेले, काहीही घडलं नाही, काय काहीच घडलं नाही, रेट खालती आले नाहीत. फक्त फेडरल रिझर्व्हनी त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये असलेले जे काय बॉन्ड आणि डिबेंचर्स होते ते घटवले, एक ट्रिलियनपेक्षा थोडंफार जास्त या एक वर्षामध्ये त्यांनी घडवले या काही दिवसामध्ये. त्यामुळे अमेरिकेमध्ये लिक्विडिटी घटायला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला जे तुम्हाला कर्ज इझिली मिळत होतं ते आता तेवढं इझिली मिळत नाही, कारण आता बँकांकडे स्वतःच्या खिशामध्ये पैशाची गरज आहे. आणि दोन हजार पंचवीस आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये किंवा अमेरिकेच्या साठीच्या आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये एक जी हायलाईट माझ्या नजरेत येते आहे ती म्हणजे जपानमध्ये देखील निगेटिव्ह इंटरेस्ट रेटची झालेली माघार. जगभरातल्या शेवटच्या असा भाग, एक अशी अर्थव्यवस्था जिथे निगेटिव्ह इंटरेस्ट रेट होते, तिथूनही जर माघार घेतली जात असेल तर आता त्यांच्याकडे इन्फ्लेशन येईल. आता अमेरिकेमधल्या हाय इंटरेस्ट रेट नाही, त्यांच्याकडे हाय नाही म्हणता येणार, कारण तुर्कस्तानमध्ये पण हाय इंटरेस्ट रेट आहेत आणि ते प्रिटी हाय आहेत असं लक्षात येतं आहे. पण जगभरातले सगळे एकूणच जे व्याजदर आहेत ते आता प्रिटी नॉर्मल व्हायच्या आसपास आलेले आहेत असं म्हणायला जागा आहे. कमॉडिटी सायकल कुठल्या साईडला जाते आहे, म्हणजे ऊट किस करवट बैठता है असं जे म्हणण्याची एक जागा आहे, त्याच्याविषयी आता नेमकं काय बोलायचं हे एक बघावं लागेल.
काय याच्याविषयी बोलायचं नेमकं? तेलाचे भाव ओपेक प्लसनी त्यांचं प्रोडक्शन केलं होतं, सँक्शनच्या याच्यामध्ये देखील रशिया मोठ्या प्रमाणावर तेल बाहेर पाठवत होता, परंतु सोव कॉम्फ्लोट नावाच्या एका शिपिंग कंपनीवर ज्या वेळेला ॲक्शन घडली त्यावेळेला रशियाचं तेल जगभरामध्ये पोचणं घटलं. भारतीय बँकांनी तर ते करवलंच होतं, परंतु ज्या जहाजांच्या मार्फत ते तेल जगभरात पोहोचतं त्यांच्यावर जेव्हा ॲक्शन घडली तेव्हा मला असं वाटतं एक मोठा इफेक्ट घडला. हा एक फॅक्टर. त्याच्यामुळे रशियाचं तेल याच्यापुढे नेमकं काय होईल आणि आता तरी रशियावर काही होईल का माहीत नाही. कारण एक जी बातमी हायलाईट होते आहे ती अशी आहे की या सगळ्या कालावधीमध्ये जगभरच्या सेंट्रल बँकर्सनी मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी केली आहे आणि जगभरामध्ये सोन्याच्या बाजारातला एक खूप मोठा प्लेयर हा रशिया आहे. हे मान्यच करावं लागेल, हे मान्यच करावं लागेल आपल्याला आणि त्याचा परिणाम होतोय. कमॉडिटीच्या बाजारातला अनभिषिक्त सम्राट म्हणजे रशिया. त्यांचा परिणाम होतो आहे, त्यांचा परिणाम झाला आहे. सो कमोडिटीच्या सायकलला आपल्याला लक्ष द्यावं लागेल. जगभरामध्ये महागाई आता हळूहळू डाऊन साईडला येते आहे. दोन हजार एकवीस हे वर्ष महागाईचं होतं, कारण दोन हजार वीसमध्ये सरकारने त्यांचे खिशातून पोतं पोतं पैसे ओतले, जिकडे म्हणजे काही काळ माझ्या काही पॉडकास्टमध्ये मी स्वतःच्या म्हणलं पण आहे की दोन हजार आठ सालच्या काही आठवड्यांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये सरकारने जेवढा पैसा ओतला तेव्हा दोन हजार वीसच्या काही दिवसांमध्ये सरकारने पैसा ओतला. म्हणजे असं दोन हजार आठमध्ये अशा मोठी मोठी पैसा जाणं चालू होतं. दोन हजार वीसच्या कोरोनाच्या याच्यामध्ये बादल्याच्या बादल्या पैसा ओतणं चालू झालेलं आहे. हे तर हायलाईट केलंच पाहिजे. ओव्हरऑल कमॉडिटी सायकल आपण बघितली, अमेरिकेच्या इंटरेस्ट रेटच्या बाबतीचा अनुभव पाहिला. भारतामध्ये आर बी आय गव्हर्नर बदलणार आहेत, शक्तिकांत दास यांचं हे आहे आणि त्यांनी रिटायरमेंट म्हणजे त्यांची होईल का, का त्यांना एक अधिकचा टाईम दिला जाईल, ते ते डिसेंबरच्या आसपास त्यांचं रिटायरमेंट आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास. त्यामुळे डिसेंबरची जी होते मॉनिटरी पॉलिसी कमिटी ती त्यांच्या अंडर होते का, का फेब्रुवारीमध्ये त्यांचा सक्सेसर म्हणजे फेब्रुवारीमध्ये त्यांच्या सक्सेसरचा पहिला असेल का डिसेंबरची मॉनिटरी पॉलिसी कमिटी त्यांना घेऊन मग जाऊ दिलं जाईल, हा पण एक बघण्याचा चान्स आहे. सरकार बदलेल का, का बदललेलं सरकारचं नेमकं काय होईल. आणि आता ज्या वेळेला जे पी मॉर्गन मध्ये ॲडिशन होणार आहे त्यावेळेला आर बी आयची पॉल पॉलिसी हा एक महत्त्वाचा फॅक्टर असणार आहे. कारण भारत सरकारचे कर्ज रोखे भारतात तरी आर बी आय जाहीर करते भारत सरकारला आणि राज्य सरकारांना जे आहे बॉन्ड्स ते इश्यू होण्याचा मार्ग तो असतो. आर बी आयने जे म्हणलं होतं की अजूनही ट्रान्झिशन योग्य ते झालेलं नाही आहे, ट्रान्सलेशन बाजारामध्ये सगळीकडे पोचलं नाही आहे, हे म्हणण्याचा अवकाश आणि काही प्रमाणामध्ये एच डी एफ सी बँकेसारख्या एका मोठ्या लेंडरनी मोठ्या प्रमाणावर व्याजदर वाढवले, इफेक्ट झाला. आणि त्याच्यानंतर हो जे पी मॉर्गन ॲड होणार आहे जूनच्या आसपास, I think जूनमध्ये त्यांचा एक पॉलिसी आहे, त्याच्यामध्ये याच्याविषयी अधिक गोष्टी बोलल्या जातील. फेब्रुवारीची आर बी आयची जी पॉलिसी असेल ती ब्लूमबर्गच्या ॲडिशन नंतर पहिली असेल. मग याच याच वर्षभरामध्ये रसेल देखील ॲड करेल का, रसेल ई एमच्या फंडामध्ये आपण देखील आपण येऊ का, हा देखील एक हायलाईट आहे. भारताच्या इक्विटी बाजारामध्ये आता पुढच्या काही दिवसामध्ये कंपन्या जाहीर करायला सुरुवात करतील. टी सी एस आणि इन्फोसिस सारख्या कंपन्यांकडे यावेळेला लक्ष असेल. आता त्यांचं काय होतं. आणि अजून एक हा, एल टी आय माइंडट्री सारखा शेअर ज्या वेळेला टी झिरोच्या बिटा व्हर्जनमध्ये येऊन बसला आहे त्यावेळेला ह्या कंपनीचे काय म्हणणार तुम्ही, डिव्हिडंडमध्ये त्यांचा जो एक राईट इश्यू किंवा त्यांच्या शेअर होल्डरच्या याच्यामध्ये नाव येणं जे आहे त्याच्यामध्ये नेमका कसा फरक होईल. टी झिरो सुरुवात तर झाली आहे, मग दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये नेमकं काय काय कोण कोण असणार आहे ह्याच्याकडे पण एक लक्ष द्यावं लागतं. या आर्थिक वर्षामध्ये मुळात युद्ध नेमकं कोणाकोणाला अफेक्ट करतं. आणि अजून एक मी जे बोलतो आहे ते या वेळेला मोठ्या प्रमाणावर एक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल की इस्रायल पॅलेस्टाईनची लढाई ही ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होण्याचं अजून एक हायलाईट होता की त्यांचा टेम्पल माउंट जो आहे की इथे आमचं एक मोठं मंदिर होतं, ते काही लोकांनी जाळलं तोडलं आणि आता तिथे आम्हाला एक नवीन मंदिर बांधायचं आहे असं जे एक प्रयत्न चालू होते, तिथे त्याच्या खालती काही जणांना प्रार्थना करू देण्या काही जणांना प्रार्थना करू देण्याची परमिशन आहे आणि वेगवेगळे असे इंटरनॅशनल कायद्यांच्या याच्यानुसार ते थोडंफार लिमिटेशन्समध्ये येतं आहे. मॅटर असा आहे की आठ तारखेला तिथे एक मोठी पूजा अर्चा होणार आहे आणि त्याच्यानंतर पवित्र केल्या गेलेल्या पाण्यामध्ये त्यातल्या काही ज्यू धर्मियांना करून पवित्र करून त्यांचं पुढे मंदिर बांधण्याची ती सुरुवात असेल आठ तारखेला. हे एक हायलाइटेड फॅक्टर आहे. आणि हे जर होऊ नये असं काहींची इच्छा असेल तर त्या भागातलं युद्ध थांबण्याऐवजी मोठं होत जाईल. आणि आठ एप्रिल ही महायुद्धाची सुरुवात असेल का? कारण तिथे जे काही होणार आहे ते थांबवण्यासाठी या जगातले काही कट्टर अतिरेकी डाव टाकून बसले आहेत, त्याची मला कल्पना आहे. काय होतं? अजून एक, इजिप्त आणि इथिओपिया या दोन देशांना ब्रिक्समध्ये ॲड तर केलेलं आहे, परंतु यांचं पुढे नेमकं काय होईल, कारण हे काही प्रमाणात एकमेकांचे विरोधक पण आहेत. इजिप्तने डोक्यावर घेतलेलं कर्ज हे त्यांना काही प्रमाणात त्रासदायक, काही प्रमाणात कशाला, जे पी मॉर्गनमधून इजिप्त बाहेर जायला तयार बसला आहे. भारताची एंट्री होते, इजिप्त बाहेर जाईल, हा एक हायलाईट होणार आहे इजिप्तच्या बाजारामध्ये. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये नेमकं अधिक हायलाईट काय चालत राहील याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. माझं लक्ष जरूर असेल. आत्तापर्यंत इथेच थांबतो, तोपर्यंत नमस्कार.